पश्चिम मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांच्या प्रचारार्थ गांधेली मुख्य वेशीतून मोटरसायकल रॅली काढत शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. सदर रॅलीला जोरदार प्रतिसाद मिळालाय. पश्चिम मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांच्या प्रचारार्थ गांधेली मुख्य वेशीतून मोटरसायकल रॅली काढत शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. गावात ठिकठिकाणी जल्लोषात फटाक्यांची आतिषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. गांधेली गावातून मोटरसायकलवर प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. मशाल घेऊन क्रांतीची आता वार सुटलया, राजू भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है म्हणत राजू भाऊ की जय हो, जय भवानी, जय शिवाजी, येऊन येऊन येणार कोण, राजू भाऊ शिवाय आहेच कोण, पश्चिम का नेता कैसा हो, राजू भाऊ जैसा हो अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दणाणून सोडला. प्रचार फेरी दरम्यान ठिकठिकाणी राजू शिंदे यांचं स्वागत करण्यात आलं. माता भगिनींनी त्यांचं औक्षणही केलं, तसंच विजयी आशीर्वाद दिला आहे. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख हरिभाऊ हिवाळे, उपजिल्हा प्रमुख राजू राठोड, माजी सरपंच सरदार पटेल, बळीराम कोल्हे, सरपंच मन्नूभाई शेख, राजेंद्र राठोड, श्री नवाब, राष्ट्रवादीचे मुकेश राठोड, संतोष चंदनसे, ज्येष्ठ शिवसैनिक कडुबा थेटे, राहुल सावंत, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळू गुजर, नंदू सागडे, दिलावर पटेल, सय्यद चांद, रंगनाथ शेजूळ, सरपंच मन्नूभाई शेख आदींसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. तर सदर रॅलीमध्ये बुलेट सवारी करत उमेदवार राजू शिंदे यांनी सर्वांचं लक्ष वेधलंय.
मध्ये बातोऱ्यामधलं घर घेतलं आणि त्यांच्या वडिलाचं स्वप्न त्यांनी साकार केलं, बापाचं स्वप्न साकार केलं, पण आपल्या स्वप्नाचं काय आपल्याला घरकुल मिळत नाहीये, आपल्याला रस्ते मिळत नाही, आपल्याला ड्रेनेज नाही, आपल्याला लाईट नाही. तुमची ग्रामपंचायत ग्रामपंचायत तुमची सक्षम आहे, तुम्ही करू शकता, पण अजूनही बाकीच्या गावामध्ये तुम्ही जाऊन पहा, प्यायला नीट पाणी नाही. शहरामधल्या परिस्थिती, गावाची वाड्याची परिस्थिती काय ते पहा. म्हणून अशा आमदाराला आपल्याला बदलण्याची वेळ आता ही आलेली आहे. येणाऱ्या वीस तारखेला आपल्या सगळ्याला विनंती करतो, आपल्या गावातील शेजारी असतील, नातेवाईक असतील, मतदारसंघातील असतील, बाहेर राहत असतील, त्यांना सगळ्याला आपण बोलून घेतलं पाहिजे, त्यांना सर्वांना सांगितलं पाहिजे ह्या वेळेस आपल्याला फक्त आणि फक्त मशाल या चिन्हावरती आपल्याला बटन दाबायचं आहे, प्रचंड मताने आपल्याला निवडून द्यायचं आहे, महाविकास आघाडीचे आपल्याला सरकार आणायचे. हे जोपर्यंत आपण करीत नाही तोपर्यंत अशा लोकांना आपण घरी पाठवत नाही, धडा शिकणार नाही. म्हणून आपली निशाणी काय? निशाणी काय? मशाल निशाणी आपली. कारण की मागच्या वेळेस धनुष्यबाण आणि मशालमध्ये गडबड झाली आणि म्हणून यावेळेस घराघरामध्ये आपल्याला सांगावं लागणार आहे. जसं आपले सरपंच साहेबांनी सांगितलं की अपने घर के लोगों को भी बता दो की अपना चिन्ह क्या है, निशाणी क्या है. नाही तर आपण सगळ्या गावाला सांगतो, घरीच सांगत नाही. सरपंच सांगितलं की सगळे इथे बसलेले जिम्मेदार लोक आहे, प्रमुख लोक आहे, तर प्रमुख लोकांनी आता एकत्र आलं पाहिजे. तसं गाव सगळं एक झालंय. मला असं वाटत नाही कोणी, हो पटेल साहेब कोई बाजू में आहे का कोणी, सगळे समाज एकत्र आहे, सगळे पक्ष एकत्र आलेत, असं मला वाटतं पहिल्यांदा झालं असं नाही पाच पन्नास वर्षात.
पचास साल में पहली बार ऐसा हुआ है, मैं हर गाव में जाता हूँ, सगळ्या ठिकाणी मी गेलो, त्या त्या ठिकाणी सगळ्या पक्षाचे एकत्र आले, सर्व समाजाचे एकत्र आले आणि त्यांनी सांगितलं की ह्या वेळेस फक्त मशाल आणि मशाल राहणार आहे.